जम्मू काश्मीर मधील पहलगाम या ठिकाणी झालेल्या दोन दिवसाआधी जे फक्त हिंदू आणि हिंदूंनाच गोळ्या मारल्या गेल्या, अशा भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टी शहर मंडळ आणि अ, ग्रामीण मंडळ हे इथं श्रद्धांजलीसाठी आलेले आहे. तत्पूर्वी सांगतो मी तुम्हाला की अक्षरशः आपण ते जे व्हिडिओ पाहिले, त्या लेडीजचे स्टेटमेंट वगैरे पाहिले आपण, खरोखर राजो एकदम एवढी दुःखद घटना आहे ते की जिहादी एवढा असा कट्टरता जिहादी कसे काय वापरू शकतात, एवढा कट्टरता एकदम की तुम मुसलमान अलग अलग हो जाओ, हिंदू अलग हो जाओ. आणि हिंदीत कलम कलमा पडायला लावला म्हणजे त्याले, आणि त्या कलमा पडता नाही आला त्याले, ते शूट करून टाकलं. म्हणजे इथपर्यंत की ज्याले दाढ्या होत्या, दाढ्या असताना तेही कन्फ्युजन मध्ये होते की हा मुस्लिम आहे की हिंदू आहे. पण जेव्हा त्याची चड्डी काढून पाहिली, जेव्हा तो मुस्लिम दिसला नाही, तेव्हा त्याले त्याच्या छातीवर गोळ्या मारण्यात आला. तर तुम्ही माझ्या मागं पाहू शकता, त्या पहलगामच्या निषेधार्थ आज शहर मंडळ आणि ग्रामीण मंडळ भाजपाचं इथं निषेधार्थ अ, श्रद्धांजली वाहत आहे.
देश के गद्दारों को, देश के गद्दारों को, देश के गद्दारों को।
अब नगारा बज चुका है सरहद पर शैतान का. इसमें बोलना नब्बे परसेंट काम मिटा. अरे बज चुका है सरहद पर शैतान का. नगारा बज चुका है सरहद पर शैतान का. जय श्री राम, जय श्री राम. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद.
किस हिंदू का खून न खौले, किस हिंदू का खून न खौले, जो इस देश के काम न आए, जो इस देश के काम न आए।
तर माझ्यासोबत शहर मंडळचे अध्यक्ष कुंदनदादा यादव आहे. कुंदनदादा यादव, आपल्या देशामध्ये जिथं आता टुरिझम राहते अशा ठिकाणी जर कधी असे हल्ले होत असतील तर कसं चालणार, आणि या यावर जसा पुऱ्या देशामध्ये तीव्र निषेध चालू आहे, याच्यावर काय सांगाल तुम्ही?
हे जे वृत्ती आहे पाकिस्तानच्या लोकांची, हे आजची नाही आहे, नेहमीची आहे. आणि जे पर्यटकाला जे लोक गेलेले आहे, आपल्या वर्षभरात जे लोक व्यस्त असतात ते सुट्ट्या घेऊन पर्यटक स्थळी जातात, आपल्या परिवारासोबत जातात. परंतु हे पहिल्यांदा असं पाहायला मिळालं की यांनी धर्म विचारून गोळ्या मारल्या, नाव विचारून गोळ्या मारल्या. आणि जर हे धर्म विचारून गोळ्या मारत असतील, हे आता पाकिस्तानच्या आहे का हिंदुस्थानच्या याच्याशी काही घेणदेण नाही आहे. यानंतर आम्ही आता धर्म पाहून सगळे कामं करू.
तर माझ्यासोबत रुपेश दादा ढेपे आहेत, भाजपचे ज्येष्ठ नेते. दादा, या हल्ल्या प्रकरणावर पुऱ्या देशात आणि म्हणाले वृत्ते वृत्ते असं बरेच जण रडले ते ते वाकया पाहून तिथला, यावर काय सांगाल तुम्ही?
यावर सर्वप्रथम मी हा जो अतिरेक्यांनी हल्ला केला आहे, विशेष म्हणजे हिंदुत्वावर हल्ला नसून हा भारत देशावर अतिरेक्यांचा हल्ला आहे आणि त्याचं प्रतिउत्तर माननीय आमच्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी, माननीय अमित शहाजी आणि राजनाथ सिंहजी या दोन तीन दिवसातच सर्व जनतेसमोर, पूर्ण जगासमोर याचे दुष्परिणाम पाकिस्तानला भोगावेच लागेल असा एक तीव्र आणि कडक एक निर्णय या दोन तीन दिवसातच आम्हा सर्व भारतवासियांना अपेक्षित आहे आणि तो होणारच. एकीकडे भारतातला मुसलमान अतिशय सेफ आहे आणि तोच एक कुत्रा ज्याची नियत कुत्र्यासारखी आहे, जिसका खाएगा उसको ही काटेगा, अशा पद्धतीनं वागणारा तिथला मुस्लिम समाज आणि पाकिस्तान देश, या सर्व देशाचा निषेध आम्ही सर्व मिळून भारतवासीय इथे करतोच आहे. एका इकडे आमच्या यवतमाळची एक मुस्लिम भगिनी I S अधिकारी या महाराष्ट्रात, या भारतात बनू शकते आणि दुसरीकडे हे पाकिस्तान दर्जिन्या जे आतंकवादी आहे, फक्त धर्माच्या नावावर, इस्लामच्या नावावर हे सर्व अतिरेकी कारवाई करत आहे. या कारवाईचा आम्ही सर्व भारतीय जनता पक्ष तथा भारतवासी आणि सर्व हिंदुत्ववादी संघटना निषेध करतो.
दादा, मला सांगा की असं सांगितलं जाते की आतंकवाद्याचा धर्म नसते, पण धर्म एकच का असते तो?
हे पहा, भारतच असा देश आहे की जिथे धर्मनिरपेक्ष म्हणून सर्व मुस्लिम बांधव असो, हिंदू बांधव समोपचाराने राहतात. पण गेल्या दोन दिवसात हे पाहायला मिळालं पहलगाम येथे की त्यांचा धर्म विचारून जर हिंदू म्हटलं की त्यांना गोळ्या करून गोळ्या झाडून ठार करण्यात आलं. पण भारतात असं हिंदू कुठं वागतोय? हा मुस्लिमांना किती सेफ ठेवलं जातंय भारतात, पण काश्मीरात आपले पहलगाम येथे जे टुरिस्ट गेले हिंदू लोक, त्यांना त्यांचा धर्म विचारून त्यांना ठार करण्यात आलं. परंतु हा भारत देश आहे, भारताचे पंतप्रधान मोदी आहे, त्यांचा छप्पन इंच सीना आहे. हे गोष्ट कदापि खपून घेतल्या जाणार नाही. नक्कीच या आठवड्यात त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल.
माझ्यासोबत आपले ज्येष्ठ नेते गजानन दादा कोल्हे आहेत. गजूभाऊ, आता दरवेळेस पाहिला आपण की आतंकवादी येते आणि कुठल्या प्रकारचं कार्य करून जाते, यावेळेचा फक्त हिंदूलाच टार्गेट करून केला आहे, यावर सांगा बरं.
देशामध्ये काय झालं की जम्मू आणि काश्मीरचं तीनशे सत्तर कलम रद्द केलं आदरणीय प्रधानमंत्री मोदी सरकार, आमच्या सरकार. तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यानंतर मागील आपण तीन चार वर्षामध्ये आपण बघतो की जम्मू आणि काश्मीरमध्ये विकासाची गंगा आली आहे. जम्मू आणि काश्मीर हे राष्ट्राच्या प्रमुख धारेमध्ये येऊ पाहतो. त्यामुळे आतंकवादी आणि जे पाक परस्त त्यांचे जे हस्तक आहेत त्यांचं स्वतःचं स्थान त्या ठिकाणी धोक्यात आलं. आणि अशा प्रसंगी जम्मू आणि काश्मीरच्या खोऱ्यामधून आदरणीय गृहमंत्री अमित शाह यांची जी रणनीती आहे त्या रणनीतीच्या माध्यमातून जम्मू आणि काश्मीरमधून त्यांचं स्थान हे उच्चाटन झालेलं आहे. काही स्लीपर सेल त्या ठिकाणी आहे, हजारो आतंकवादी आपण मारलेले आहेत आणि त्यांच्याजवळ आता पर्याय नाही पळून जाण्याशिवाय, आणि म्हणून ते भ्याड हल्ला करतात. ते तिथल्या स्लीपर सेलच्या माध्यमातून ते येतात, ते स्लीपर सेल शोधणं सुद्धा सरकारचं सुरू आहे. परंतु यामध्ये एक अजून एक गोष्ट महत्वाची आहे की अडतीस वर्षानंतर पहिल्यांदा काल या घटनेच्या विरोधामध्ये जम्मू आणि काश्मीर शंभर टक्के बंद राहिलाय. ही सुद्धा घटना उल्लेखनीय आहे आणि म्हणून जगाचं लक्ष आज भारताकडे लागलेलं आहे आणि जग आपल्याला आज त्यासाठी पाठिंबा देत आहे. कारण की ज्या सकारात्मक पद्धतीने जम्मू आणि काश्मीरमध्ये कोणताही भेद न करता नरेंद्र मोदी सरकारनं त्या ठिकाणी विकास केला, त्याचंच हे द्योतक आहे की आज संपूर्ण जग आज जी कारवाई नरेंद्र मोदी सरकार या पाकिस्तान प्रणीत आतंकवादावर करेल त्याच्या मागे ते उभे आहेत आणि म्हणून त्या लोकांना या ठिकाणून आता पळावं लागेल.
आपल्यासोबत जिल्ह्याचे उपाध्यक्ष सुधीरदादा रसे आहेत. दादा, आपण आता हा हल्ला तर होऊन गेला, पण आता आपण केंद्र सरकारकडून किंवा आपल्या सरकारकडून अशी काय अपेक्षा ठेवतो या हल्ल्याबद्दल?
सर्वप्रथम तर जो हल्ला झाला आणि यात जे अठ्ठावीस लोक भारतीय नागरिक या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्यांच्या प्रती मी या माझ्या शोकभावना व्यक्त करतो. आणि या देशाचं सरकार एक मजबूत सरकार आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, आमचे देशाचे गृहमंत्री अमितजी शाह असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंगजी असतील, हे निर्णयक्षम म्हणजे निर्णय घेण्याची क्षमता असणारे फार मोठे नेते आहेत. आणि त्या माध्यमातूनच परवाला हल्ला झाला, काल कॅबिनेट झाली आणि त्या कॅबिनेटमध्ये पाच अत्यंत महत्त्वाचे पाकिस्तानच्या विरोधातले निर्णय या ठिकाणी भारत सरकारनं घेतले. आणि निश्चितच हे जे भारत सरकारनं पाऊल उचललं हे गेल्या अनेक दशकातील सर्वात मोठं पाऊल आहे की जे भारतीय जनता पार्टीचं आणि जे सरकार या देशात एक मजबूत सरकार काम करते आहे त्यांनी असा निर्णय घेतला. आणि जलसंधीचा करार असो, वाघा बॉर्डर बंद करण्याचा निर्णय असो की उच्च आयुक्तात आपले जे अधिकारी पाकिस्तानमध्ये आहेत त्यांना परत बोलावणे आणि देशात जे उच्चालयात त्यांचे पाकिस्तानी अधिकारी आहेत त्यांना परत पाठवणे, सोबतच ज्यांचा विजा मंजूर केलेला आहे ते सर्व विजा रद्द करणे, असे मोठे निर्णय या ठिकाणी भारत सरकारनं घेतलेले आहेत. आणि निश्चितच येणाऱ्या काळात या दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्याशिवाय हे सरकार स्वस्थ बसणार नाही.
तर माझ्यासोबत आता नवनियुक्त तालुकाध्यक्ष सन्माननीय शंकरदादा मालखेडे आहेत. शंकरदादा, या पूर्ण प्रकाराकडे, या पूर्ण घटनेकडे तुमचं लक्ष कसं आणि तुम-, तुम्ही काय सांगताल याबद्दल?
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात जे टुरिस्ट गेले होते, जे भारतामधील नागरिक जातात तिथे फिरण्यात, त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. ही खूप एक निंदनीय गोष्ट आहे. भारतामध्येच राहून झालं असे वेगळ्या समाजाचे लोक आपल्या देशाच्या हिंदू लोकांवर जर असे अत्याचार करत असतील तर ही खूप निंदनीय घटना आहे. त्याला आम्ही सर्व भारतातील हिंदू बांधव निषेध करतो.
तर पहलगाम या ठिकाणी जो आतंकवाद्यांना भयानक हल्ला केला, त्या हल्ल्याचा निषेध म्हणून भारतीय जनता पार्टी अचलपूर शहर आणि अचलपूर ग्रामीण याच्या माध्यमातून या ठिकाणी निषेध व्यक्त केला. अत्यंत चुकीचं कार्य त्या ठिकाणी पाकिस्तानच्या माध्यमातून होत आहे. निष्पाप लोकांना त्याचा धर्म विचारून त्याची हत्या करण्यात आली. या साऱ्या गोष्टीचा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लय मोठ्या प्रमाणात यावेळेस निषेध व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे याच्यावर केंद्र सरकारनं, केंद्रातही भारतीय जनता पार्टी सरकार आहे आणि आगामी कालखंडात अशा प्रकारच्या कोणत्या आतंकवादीची शक्यता किंवा हल्ल्याची शक्यता होऊ नये यासाठी केंद्र सरकारनं कडक कारवाई करावी असं सारेचं म्हणणं आहे. तुम्ही पाहिलं असेल की यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा लय मोठा संताप या ठिकाणी पाहायला भेटला.